मला असं वाटतं की त्याची चर्चा जर आता नाही केली तर काही पिढ्यांना काही विषय भोगावे लागतील अशी स्थिती तयार झालेली आहे. प्रामुख्याने मी चार पाच विषयासाठी आलेला आहे. रस्ता हा त्याच्यातला प्रमुख विषय आहे. खरं म्हणजे ज्या लोकांनी मुंबईसाठी एवढा मोठा त्याग केला, अख्ख्या मुंबईला पाण्याच्या निमित्ताने पोचलो आपण, त्या लोकांना रस्त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, याच्यासारखी लांछनास्पद बाब दुसरी असू शकत नाही. गेल्या दहा वर्षापासून मनोर, वाडा, भिवंडी, अंबाडी या रस्त्याचा जो काही तमाशा चालला आहे त्याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च क खर्च करून ते पैसे रस्ते दुरुस्त न करता खाल्ले गेलेले आहेत आणि त्या खाल्ले गेल्यामुळे किती शेकडो लोकांचे, निरपराध लोकांचे बळी गेले हे आपण रोज ऐकतो, रोज पाहतो. आता मीडिया फास्ट आहे, त्याच्यामुळं सगळे कशा पद्धतीने त्यांना मरण पत्करावं लागतं निरपराध लोकांना हे आपण रोज पाहतो. खरं म्हणजे मुंबई महानगरपालिकेला आपण जेरीस आणलो. जोपर्यंत कुणबी सेनेची दहशत होती तोपर्यंत मुंबई महानगरपालिका आपलं सगळं ऐकत होती. एक माझ्याकडे अतिशय महत्त्वाचा कागद पंधरा सालचा आहे. लिखित स्वरूपामध्ये त्यांनी आपल्याला अनेक आश्वासनं दिलेली आहेत. मुंबई महान महानगरपालिकेच्या संबंधातील लढाई माझी जी लढाई होती ती प्रामुख्याने नोकऱ्यांसाठी होतीच. रोटीरोजी मिळालीच पाहिजे, कारण तुम्ही आमचं रोटीरोजीचं साधन हिरावून घेतलेलं आहे आणि त्यामुळे नोकऱ्या ह्या मिळाल्याच पाहिजेत, ही आपली प्रायोरिटी. काही लोक अजून त्याच्यातून वंचित राहिलेले आहेत, काहींना मिळाल्या ते मोकळे झालेले आहेत. सगळे मोकळे झाले असं मला म्हणायचं नाही, परंतु संघटनेची बांधिलकी ज्यांना नोकऱ्या मिळाल्या त्यांनी मानलीच पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि त्यांना एकदा जाणीव पण करून द्यायची आहे की ही संघटना नसती तर आपल्याला कधीच नोकऱ्या मिळाल्या नसत्या. कोणाला असं वाटतं का आमच्या बापदाद्यांच्या जमिनी गेल्या होत्या, कोणाला असं वाटतं का आम्ही लढून लढाई लढून आम्ही ह्या नोकऱ्या आणलेल्या आहेत, असं नाही. मला आताही आठवतं की ज्या वेळेला इथे आपण प्रदीर्घ अशी आंदोलनं केली त्याचा केंद्रबिंदू हा वेडवाळ होता. अनेक ह्या गावामध्ये आपण बैठका घेतल्या, त्या बैठकांच्या माध्यमातून जागृती आणण्याचा प्रयत्न केला आणि मला हेही आठवतं की त्यांचा काही अर्थार्थी संबंध नव्हता ह्या विषयाशी. अशा अनेक लोकांनी भाग देऊन, सहभाग देऊन, त्याग करून आपल्या ह्या लढ्याला अतिशय महत्त्वाचं बळ देण्याचं काम निश्चितपणानं केलेलं आहे. त्याच्यामुळे एखाद्या माणूस कोणी लढला किंवा एखादी संघटना लढली म्हणून आपल्याला यश मिळालं असं नाही, तर जनता एकत्र आल्यानंतर, जनआंदोलन छेडल्यानंतर काय होऊ शकतं त्याची प्रचिती आपण आणून दाखवली आणि स्वातंत्र्यानंतर असा एक लढा जिंकून दाखवला की याच्यामध्ये राजकीय पक्षांचा काही सहभाग नव्हता, कुठल्या लोकप्रतिनिधीचा सहभाग नव्हता, कुठल्या राजकीय पक्षाने आपल्याला मदत केली नव्हती. आणि असा असताना पण ही जी लढाई आपण जिंकली ती लढाई अजून अर्ध्यावर आहे याची जाणीव करून देण्यासाठी मी या ठिकाणी आलो.
प्रकाशाने जी बस आपण सुरू केली होती ती दोन वर्षापासून बंद झाली. बंद होण्याचं कारण पण आपल्याला माहित आहे की रस्ता नाकाम झाला. रस्ता इतका निकृष्ट दर्जाचा झालेला आहे तिथून आज प्रवास करणं ही अत्यंत दुरापास्त गोष्ट झालेली आहे. निरपराध लोकांचे बळी चालले, लोकांची हाडं खिळखिळी झाली, हजारो वाहनं नाकाम झाली आणि हे सगळं होत असताना हा सगळा तमाशा राजकीय पक्षाचे लोक थंड डोक्याने पाहत आहेत. निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. मी निवडणुकीसाठी आलेलो नाही. निवडणुकीत भाग घ्यायचा का नाही इथून विचार करावा लागेल अशी स्थिती आहे आत्ताची. पण चारही बाजूनी ह्या समाजाला जे कोंडीत पकडायला लावलेलं आहे शेतकरी वर्गाला, ती परिस्थिती फार भीषण आहे असं मला स्वतःला वाटतं. माझ्यासोबत या ठिकाणी आपल्या पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष आलेले आहेत, त्यांची सगळी टीम घेऊन ती या ठिकाणी आलेले आहेत. वाडा तालुक्याचे अध्यक्षही आलेले आहेत, भिवंडी तालुक्याचेही अध्यक्ष आलेले आहेत. फार काही विषय असे गंभीर झालेले आहेत. रस्त्याच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, तो विषय गंभीर आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेने जे आपल्याला आश्वासन दिली होती ते आश्वासनं अपुऱ्या अवस्थेमध्ये आहेत, याचाही ह्या ठिकाणी मी उल्लेख करतो आणि आपल्याला आठवण करून देतो. एक आरपारची लढाई गरजेची आहे असं मला स्वतःला वाटतं. त्या लढाईमध्ये अनेक विषय आहेत. खरं म्हणजे ह्या शहापूर तालुक्याला पूर्ण पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून एक भावली धरणातून योजना बनवली जाते. ही योजना म्हणजे गेली शे सव्वाशे वर्ष ज्या तालुक्यांनी त्याग केला, ज्या तालुक्यांनी यातना भोगल्या पाण्याच्या संबंधामध्ये, केवळ हजारो कोटी रुपये लोकप्रतिनिधींना खायचे होते, राजकीय पक्षाच्या लोकांना खायचे होते. आज शहापूर तालुक्याची फसवणूक चाललेली आहे. आपण वारकरी संप्रदायाला मानणारी माणसं आहात, त्यातली सत्यता पडताळून पाहण्यासाठी मी स्वतः योगेश निपुर्ते आणि काही कार्यकर्ते घेऊन गेलो होतो भावली धरणावर. नाशिकचे आमदार, नाशिकचे सगळे प्रमुख कार्यकर्ते त्यांना बोलवलं होतं मी त्या ठिकाणी. अशी कुठल्याही पद्धतीची परवानगी भावली धरणातून पाणी काढायला मिळालेली नाही. उलट कोट्यावधी रुपये खर्च करून पाईप आणून टाकले आणि ते पाईप आता गाड्याला लावलेले आहेत, लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायला लावलेले आहे. पाणी येण्याची जराही शक्यता नाही. त्यामुळे हा विषय पण मोठ्या आंदोलनाचा आहे आणि हे आंदोलन करत असताना कोणाचीही तमा, कोणाचीही मुलाहिजा ठेवता कामा नये. त्या आंदोलनासाठी पण आपल्याला सिद्ध व्हावं लागेल. सगळ्यात मोठे आत्ता जो प्रसंग चाललेला आहे तो ह्या विषयांपेक्षाही भयानक प्र-, प्रसंग म्हणजे जरांगेचं आंदोलन. ज्या मराठा समाजाने कुणबी समाजाला पाणी पण दुसऱ्या ग्लासातून दिलं आजपर्यंत, आम्हाला कधी मुली दिल्या नाही, आमच्या कधी मुली केल्या नाही, त्यांना आता कुणबी व्हायचा स्वप्न पडायला लागलेले. नुसती स्वप्न, ती स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात आणायला लागलेले. परवाच्या दिवशी ओबीसीची एक मिटिंग झाली. त्या ओबीसीची मिटिंग छगनराव भुजबळ यांनी बोलवली होती. एक सिनियर कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते ओबीसीसाठी ते लढलेले आहेत, त्याच्याबद्दल वाद नाही माझ्या मनावर. ती मुंबई मुंबईला झाली मिटिंग. त्या मिटिंगमध्ये त्यांनी त्यांची खंत बोलून दाखवली की एकीकडून जरांगेला मदत करण्यासाठी शेकडो आमदार, शेकडो सगळे मंत्री मदत करतात आणि दुसरीकडे ते फक्त एकमेव आहेत एक की जे आपल्यासाठी येतात. इकडे पण ओबीसी आमदार आहेत ना, फार नसेल तर एक दोन तर आहेत का नाही? कल्याण म्हणून कोणी निवडून आलाय, कोणी मुरबाडमधून निवडून आलाय, ते कुठे आहेत मला ते काही दिसलंच नाही कधी. म्हणजे मी गेल्या पंचवीस वर्षभर मी कोणाला टीका करायला आलो नाही, पण पंचवीस वर्ष मी रस्त्यावरची लढाई केली. त्या लढाईमध्ये मध्ये मला मुरबाडचे आमदार कधी दिसले नाहीत, कधीच दिसले नाही. सभागृहात तरी दिसा कुठेतरी आमच्या बाजूने बोलताना, तेही नाही. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असताना विधानसभेच्या तोंडावर छप्पन्न लाख मराठ्यांना कुणबी बनवलं एका कागदाने, एका कागदाने. शिंदे कमिटी नेमली आणि त्यांनी कुठून तरी नोंदी शोधून काढल्या. ते नोंदी शोधल्या कधीच्या नोंदी आहेत माहिती आहे? ज्यावेळेला ह्या देशामध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं, निजामांचं राज्य होतं, त्यावेळच्या नोंदींचा काहीतरी आधार घेऊन मराठ्यांना त्यांनी कुणबी बनवायला सुरुवात केली. खोटे दाखले घेऊन जर जाती बदलता येत असतील तर मग आमच्या पण जाती बदलून द्या, आपण त्या आदिवासीचं सर्टिफिकेट असं मी पण उद्या म्हणू शकतो ना. किती दिवस आम्ही पण पालख्या व्हायच्या, आमच्याकडे पोलीस पाटीलकी राहिली नाही, आमच्याकडे सरपंचकी राहिली नाही, आमच्याकडे आमदारकी राहिली नाही, आमच्याकडे खासदारकी राहिली नाही. इतकी रास, इतकी वाईट परिस्थिती आज ह्या समाजावर आलेली आहे. आणि ज्या ओबीसी वर्गामध्ये आम्ही मोडतो त्या ओबीसीमध्ये आम्हाला शून्यावर आणून ठेवलेलं आहे, शून्यावर. माझ्या अंदाजाने छगनराव भुजबळ आणि त्याच्यानंतर गोपीनाथ मुंडे जे व्ही जे एन टीमध्ये मोडतात ते ओबीसी नाही, व्ही जे एन टी भटकी जमात वंजारा समाजाचे आहेत गोपीनाथ मुंडे वारले, पण आज त्यांची मुलगी जी आहे ती ओबीसीची लीडर म्हणून फिरते. या लोकांनी सत्तावीस टक्के आरक्षणामधलं आठ टक्के आरक्षण काढलं, राहिलं एकोणीस. आणि ज्यावेळेला पालकमंत्री इथं दहा वर्षापूर्वी मधुकरराव पिचड होते, त्यांनी दहा टक्के आरक्षण काढलं. सगळे आदिवासी आमदार खासदार त्याच्यामध्ये एकत्र झाले होते. दामू शिंगणांच्या घरी मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये निर्णय करण्यात आला. त्यावेळेला ठाणे जिल्हा हा एक होता, आता ठाणे जिल्ह्याचा दोन जिल्हे झालेले, पालघर जिल्हा झाला, एक ठाणे जिल्हा झाला. त्यांनी असं म्हटलं त्याच्यामध्ये का आदिवासी बहुल जिल्हा आहे, आम्हाला आदिवासींच्या जागा भरायच्या आहेत, म्हणून ओबीसीतलं दहा टक्के आरक्षण आम्हाला काढून द्या. आपला ओबीसीतला एकही नेता त्यावेळेला विरोधामध्ये बोलला नाही. दहा टक्के आरक्षण एकोणीस मधलं काढून घेतलं, राहिलं नऊ. आणि नऊ राहिल्यानंतर एक सात आठ वर्षापूर्वी पेसा कायदा आला.
चौदा.
किती?
चौदा.
चौदाला पेसा कायदा आला, म्हणजे दहा वर्ष झाली त्या घटनेला. पेसा कायदा आल्यानंतर आम्ही शून्यावर आलो. शून्यावर आल्यानंतर आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु इथल्या आदिवासींना भडकवण्यासाठी कुणबी सेना आदिवासींच्या विरोधामध्ये चाललंय असं एक उलटं उलटं वातावरण बनवलं. खरं म्हणजे आदिवासी आमचा बंधू आहे, त्याच्यावर आम्ही वर्षानुवर्ष राहिलेले आहोत, आमचा त्यांचा काही वाद नाही, त्यांच्या कुठल्याही आरक्षणाला आम्ही आजपर्यंत विरोध केला नाही. अहो, एखाद्याचा ताटात जेव जेवणं हे बरोबर आहे, पण एखाद्याचं ताटच हिसकावून घ्यायचं आणि त्याच्या ताटात काही ठेवायचं नाही, त्याला उपाशी ठेवायचं. ज्या कुणब्यांनी ह्या देशाला पोसण्याचं काम केलं त्या कुणब्यांची अवस्था आज अशी करून ठेवलेली आहे, आम्ही घरचे नाही आणि घाटचे पण नाही आम्ही, अशी अवस्था आहे. म्हणजे बाप भीक मागून देत नाही, आई जेवायला घालत नाही, ही स्थिती आहे. जी शेती आहे आमची ती निसर्गावर अवलंबून आहे, त्याला पाणी नाही, ती शेती परवडत नाही. परवडत नसलेली शेती केल्यामुळं आज आमची माणसं कर्जबाजारी झालेली आहेत. आणि मी दाव्याने असं म्हणतो की कोकणातली कुणब्यांची सत्तर टक्के जमीन ही विकली गेलेली आहे. राहिले फक्त आता तीस टक्के. त्या तीस टक्क्यावर पण गिधाडांसारखी सगळ्यांची नजर आहे. मगाशी या ठिकाणी प्रल्हाद शिंदेंनी उल्लेख केला, ओव्हरहेड वायर चाललाय, हाय टेन्शन वायर. एक एक टॉवर जो आहे तो पाच पाच गुंठ्यामध्ये बसवलेला आहे.
पाच ते पंधरा गुंठे.
पाच पाच गुंठे ते पंधरा गुंठे एक टॉवर. जशा तुझ्या महाकाय तुमच्या इथून ह्या पाईपलाईन गेल्या तशा पद्धतीचे ते टॉवर चाललेले आहेत. शेकडो गावात त्याच्यामध्ये चाललेले आहेत. माझ्याकडे आदिवासी माणसं रडत येतात, मला विचारतात, साहेब आमचं सगळं चाललंय. म्हणजे एकीकडे आमच्याकरता वाढवण वाढवणच्या म्हणजे आता हे पालघरची मंडळी आलेली आहे, वाढवण बंदराच्यासाठी म्हणून दहा किलोमीटरचा समुद्र त्याच्यामध्ये माती टाकायला लावलेला आहे, समुद्र बुडवायला लावलेला आहे. रामाने सेतू बांधला तर आपण असा ऐतिहासिक याच्यात वाचतो, पण ह्याचं तर उघड उलटच चाललंय काहीतरी. म्हणजे तो समुद्र अख्खा बुडवायला लावलेला आहे आणि तो समुद्र बुडवण्यासाठी माती, डोंगर, दर्या हे सगळं नामशेष करायला लावलं, निसर्ग नामशेष करायला लावला, शेती नामशेष करायला लावलं. एक सवादा नावाचं गाव आहे, भरल्या पिकामध्ये भरल्या पिकामध्ये त्या ठिकाणी भांडवलदार कंपन्यांनी शेकडो माणसं घालून त्या ठिकाणी टावर उभे केले भरल्या पिकात. मी परवा त्या ठिकाणी गावामध्ये गेलो, आदिवासी लोकांनी टावर फोडला. एक आमदार एक खासदार त्यांच्या मदतीला नाही कोणी.
आज ह्या रोडची छकलं उडालेले आहेत, शेकडो लोकांचे बळी चाललेले आहेत. आमदार खासदार गेले कुठे? त्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघायचा हा खऱ्या अर्थाने प्रश्न निर्माण झालेला आहे. एक वाढवण बंदराचा समुद्र बुडवायला लावलाय असं नाही, तरी एकीकडे ज्या पद्धतीने आपल्याकडचा समृद्धी मार्ग गेला हे आपण पाहिलं. ज्या लोकांच्या जमिनी घ्यायला सुरुवात झाली, ज्यावेळेला त्या लष्कराच्या लष्कर आणून ह्या ठिकाणी जमिनी घेतल्या गेल्या, त्यावेळेला एकही आमदार एकही खासदार नव्हता, सगळे पळून गेले होते. ते सगळे जमिनीची खरेदी करत होते, करोडो रुपये कमवत होते, दलाल्या करत होते. माझ्या मदतीला त्यावेळेला कोणी नव्हतं, माझ्या मदतीला सामान्य माणसं होती. ती लढाई आपण जिंकली, लोकांना दामदुपटीने पैसे द्यायला लावले. तीच परिस्थिती आज आमच्या पालघर जिल्ह्यामध्ये चाललेली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकीकडे रोड चालला आहे, दुसरीकडे बुलेट ट्रेन चाललेली आहे, तिसरीकडे मोठमोठे रोड बनवायला लावले आहेत, ओव्हरहेड वायर चाललेले आहेत, गॅस पाईपलाईन चाललेले आहेत. मला असं वाटत नाही का मी जो उल्लेख केला मगाशी की तीस ते पस्तीस टक्के एका जमीन आमच्याकडे, तीस टक्के जमीन आमच्याकडे शिल्लक राहिलेली आहे. त्या जमिनीतला एखादा गुंठा तरी ह्या पाच दहा वर्षामध्ये राहील का नाही मला शंका वाटायला लागलेली. आणि मग अशा वेळेला अशा वेळेला जर आम्ही शेतकरी म्हणून जर एकत्र राहिलो नाही तर आमची बर्बादी आम्हाला आमच्या डोळ्यासमोरच पाहायला मिळणार आहे. ही स्थिती आत्ताची आहे. एवढ्या ओव्हरहेड वायर चालल्यात, कोणी बोलायला तयार नाही. रस्त्याची छकलं उडाली, कोणी बोलायला तयार नाही. प्रत्येकजण पैशाच्या पाठीमागे आहे, कोणी जनतेच्या बाजूने उभा नाही. ही स्थिती आहे. आणि ह्या स्थितीला छेद देण्याच्या दृष्टिकोनातून मी आपल्याशी एक चर्चा करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आलो. खरं म्हणजे मुळात मी जवळजवळ दोन तास लेट झालेला आहे. अनेक विषय माझ्या डोळ्यासमोर येतात. आता त्या वाडा आणि भिवंडी रस्त्याच्या संबंधामध्ये एक सर्वपक्षीय मंडळीने मला त्याची कॉल दिला. मी त्याला काय म्हणालो की पक्षाच्या लोकांनी याच्या झेंडे वापरण्यापेक्षा तुम्ही बाजूला व्हा ना, आम्हाला जनतेला उतरवू द्या रस्त्यामध्ये. आणि मी जनतेला हाक देण्यासाठी आलो की हा एक रस्त्याचा विषय नाही, अक्षरशः मुंबईमधून सगळं नातं आपलं तोडायला लावलं आहे ह्या लोकांनी. अहो, सोलापूर कोल्हापूरचा माणूस आता नागपूरचा माणूस सहा तासात मुंबईमध्ये येतो, पण शहापूरचा माणूस आमचा सहा तासात मुंबईला पोहोचू शकत नाही. ही स्थिती म्हणजे मुंबईशी आमचा सगळं नातं तोडायला लावलेलं आहे. फक्त आम्हाला मुंबईसाठी वापरून घ्यायला लावलं आहे. आमच्याकडची रेती, आमच्याकडचा दगड, आमच्याकडची माती, हे सगळं मुंबईला पाहिजे, आमच्याकडचं पाणी पण पाहिजे. आणि आम्हाला देणार काहीच नाही तुम्ही. आमच्या हालहाल करणार, आमचं आरक्षण तुम्ही काढून घेणार. शेवटी जरांगेच्या कुठल्याही धमकीला न घाबरताना मी परवाच्या दिवशी कुणबी समाजाच्या वतीने, कुणबी सेनेच्या वतीने विश्वनाथ रामचंद्र पाटील म्हणून मी हायकोर्टात अपील दाखल केलेलं आहे. हायकोर्टात अपील दाखल केलेलं आहे. पण ती स्तरावर ही लढाई लढावी लागणार, एकीकडे कोर्टबाजी करावी लागणार, त्याचबरोबर खालून पण आम्ही जागृत आहोत हे आम्हाला दाखवायला लागेल. एक गोष्टीचा मला उल्लेख ह्या ठिकाणी करावा लागेल की जरांगेचं कौतुक मला ह्या विषयासाठी वाटतं का पडत्या पावसामध्ये तीन दिवस मुंबईला जेरीस आणून ठेवला होता. लाखो माणसं त्याच्याबरोबर जमली होती. आम्ही जर कधी मोर्चाला बोलवलो तर लोक गाड्या मागतात. आता मी घाबरायला लागलो. मग माझा एक कार्यकर्ता गाडीमध्ये होता, ते म्हणतो, साहेब ही दहा वर्ष एकच गाडी आहे तुमच्याकडे, गाडी बदला सांगतो. मला तो जमीन विकतो मी, माझ्याकडे आहे ते बापाने ठेवले. दहा गाड्या झाल्या ना हो, त्या सगळ्या कर्जाच्याच होत्या, त्याच्यात डिझेल पण माझाच होता. मी कधी कोणाकडून वर्गण्या मागितल्या नाही, मी कधी कोणाकडून पैसे मागितले नाही. पण कुठलीही संघटना पैशाशिवाय कधी चालत नसते, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि जर खऱ्या अर्थाने समाजाला जर सक्षम बनवायचं असेल तर समाजाची संघटना मला सांगा तुम्ही. आता मला निघता निघता एक पडलेलं नाही, आमचं आरक्षण शून्यावर आलं तरी आम्हाला काही पडलं नाही. आमच्यामध्ये मराठे चाल करून लाखोच्या संख्येने घुसायला लागलेले आहेत. काल त्याची दादागिरीची भाषा मी ऐकली जरांगेची टी व्हीवर, त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे का जो आम्हाला कोणी विरोध करेल त्याला आम्ही मोडून टाकू. म्हणजे येऊन मुख्यमंत्र्यापर्यंत त्यांनी दमबाजी केली सगळ्या, आणि तरी त्याच्या त्याला मस्के मारायला व्यासपीठावर जातात, न्यायाधीश जातात, मोठमोठे सरकारी अधिकारी जातात, तो सांगता तसा जी आर काढला जातो, तो सांगता तसा नियम बदलला जातो. त्याच्यामुळे ही परिस्थिती जी आहे ती सहनशीलतेच्या पलीकडे आहे. सध्या टॉप प्रायोरिटीचा मुद्दा म्हणजे हे दोन आहेत. एक रस्त्याचा विषय आहे, मुंबई महानगरपालिकेचे प्रलंबित प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांसाठी म्हणून आता ज्यांना काही लोकांना नोकऱ्या मिळाल्या, आता माझ्यासमोर हे बसलेले आहेत, त्यांना नोकरी मिळाली. नोकरी कधी मिळाली त्यांना? पंचेचाळीस वर्षाची असताना नोकरी मिळाली. नोकरीचा काळ किती मिळाला त्यांना? दहा वर्ष मिळाली. ते रिटायर झाले आता. पण त्यांची जमीन तुम्ही पन्नास वर्षापूर्वी घेतली होती, शंभर वर्षापूर्वी घेतली होती, तर त्यांच्या वारसाला तुम्ही नोकरी द्यायला पाहिजे. पण त्यासाठी ही भूमिका आम्ही घेऊ. पण ती भूमिका घेताना काय होतं, तुम लढो हम कपडे संभालेंगे, तुम लढो नाही. मला म्हणजे बहुत अच्छी तरह से याद है, मला मला खूप चांगल्या पद्धतीची आठवण आहे का मी माझी बायका पोरं घेऊन इकडे झोपलो होतो खाली तांतामध्ये. पण जसे दोन दिवस झाले तसा एक एक कुणबी उठून जायला लागला. कोण म्हणतो माझ्या म्हशी पाजायच्या, कोण काय बोलतो, कोण काय बोलतो. शेवटी मी लाल बावटेवाले माझे होते खास, त्यांना बोलवलं मदतीला. त्यावेळी ती लाल बावट्यावाली मंडळी देखील आपल्याबरोबर आली होती. हे पण लक्षात घेतलं पाहिजे. लढाई आपणच नाही जिंकलेली, अनेक लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. आणि लढाई अशी जिंकली जात नाही कधी, आर पारची लढाई करायला लागते. ती आरपारची लढाई जरांगे करतो. म्हणून आज घटनेमध्ये जे बसत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जी घटना दिली त्या घटनेमध्ये जे बसत नाही ते त्यांनी मिळवलं, मिळवायला लावलेलं आहे. आणि कोणाचा काढायला लावलाय? कुणब्याचा काढायला लावलाय. आणि ते ओबीसी लीडर येतात ना, कोणी धनगरांचा लीडर आहे, कोणी यांचा धनगरांचा आहे, कोणी बंजाऱ्यांचा आहे, कोणी माळ्यांचा लीडर आहे. अरे एक तरी कुणबी दाखवा रे मला थोबाड त्याच्यातून. अरे माझा चेहरा अजून एवढा काय खराब नाही झाला, माझा पण चेहरा दाखवा ना कधी त्याच्यात. मग मी पण लढणारा माणूस आहे ना, मी पण आझाद मैदान भरलेलं आहे का नाही सांगा बघू. हां, मी नव्हतं भरलं, कुणब्यांनीच भरलं होतं ते. पण आम्ही पण लाख माणसं आणतो ना तिथे. पण आता आम्हाला ती गोष्ट दहा वेळा सांगून नाही चालणार, आम्हाला एक नवीन इतिहास तयार करायला लागेल. हे पहा, आरक्षणासाठी ज्या दिवशी हाक देईन त्या दिवशी आरक्षणाचा मुद्दा, ज्या दिवशी मी तर असा सांगणार नाही आता कोणाला का बाबा चालत चला काही असा नाही. आपण जायचं तर एक एक अशी म्हणजे फोर व्हीलरची एक मोठी रॅली, म्हणजे आपल्याकडे फोर व्हीलर आहेत, तेलांमध्ये चिकार जमतात, मला माहीत, गाडी लावायला जागा नसते हो कुठे, न बोलवता माणसं चिकार येतात त्याच्यात. तसं एकदा जाऊ ना, इथून मुंबईपर्यंत लाईन लागली पाहिजे असं माझं मत आहे. एकट्या शहापूरमधून जरी गाड्या काढायच्या ठरवल्या आपण सगळ्या कुणब्याच्या बाहेर, तर माझ्या अंदाजे पाच हजार मोटरसायकल आणि कमीत कमी एक पाचशे फोर व्हीलर फोर व्हीलर तशाच पालघरमधून, पालघरवाले जरा श्रीमंत आहेत आहेत ना, पालघरमधून तेवढ्याच तेवढ्याच व्हेकलमधून तेवढ्याच वाड्यामधून ज्या वेळेला दोन हजार व्हेकल उतरतील ना फोर व्हीलर, तर त्यांना पण घाम फुटेल अशी स्थिती आहे. आणि आता घाम फोडण्याची गरज निर्माण झालेली असं मला वाटतं. या स्थितीला मुस्लिम समाज रस्त्यावर, मारवाडी समाज कबुतरांना घेऊन मैदानात, खायला पाहिजे काय खायचं अजून बाकी राहिलं नाही, पेपर वाचत नाही चालेल. यांच्या घरातला एखादा माणूस पोलीस पण नाही, यांच्या घरातला एखादाही माणूस सैनिक देखील नाही. आणि सैनिक पण आम्हीच, शेतावरचे सैनिक पण आम्हीच, रस्त्यावरचे सैनिक पण आम्हीच, मात्र आम्ही शिवसैनिक नाही, शिवसैनिक दुसरेच. मला तर विचारायचं शिवसेनेला, तुम्हाला तुमच्या ही आजची पाळी आज का आली? आम्हाला फक्त वापरून घेतले तुम्ही कुणब्यांना. तुम्ही कुणबी म्हणजे वापरायची वस्तू. मी नाही मात्र कोणाला वापर करून दिला आजपर्यंत, जसाच्या तसा ठणकावतो कोणाला पण. माझं वय आता जवळजवळ सत्तरीच्या आसपास चाललो आहे. मी कधी कधी विचार करतो, तुमच्या मनात जसा विचार येतो ना, कंटाळा ना तुम्ही, तसा मी पण कंटाळतो. मला पण असं वाटतं की मी काय घेऊन खाल्लं लोकांचं, गप्प बसू ना घरी. पण आपण गप्प बसून अजून अराजक परिस्थिती तयार होईल. ती अराजक परिस्थिती तयार होऊ नये म्हणून आपल्याला प्रत्येकाला सैनिक बनावं लागणार. आणि म्हणून ते आव्हान करण्यासाठी मी आपल्याला आलेलो आहे. मला असं वाटतं की आज चार पाच मुद्दे आपण डिस्कस केले, त्याच्यातला आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. न्यायालयाने लढाई चालू आहे, पण त्याचबरोबर मुंबईमध्ये आमची देखील ताकद आम्हाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. रिट पिटिशन दाखल केलेलं आहे आपण. आणि त्याचबरोबर बाहुली धरणाचा विषय मी सांगितला, बोगस म्हणजे शहापूर तालुक्याच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा हा प्रकार आहे सगळा. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेने जे आश्वासन दिलेले आहेत हॉस्पिटलपासून शैक्षणिक संस्थांपासून कॉलेज काढण्याच्या संबंधामध्ये देखील ती आश्वासनं आपल्या अजून अपुरे आहेत. रस्त्याच्या बाबतीत तर बाप दाखवण्याचं श्राद्ध घाला हे सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून हे सगळे विषय घेऊन आज मी या ठिकाणी आलो होतो. आपण चांगल्या संख्येने जमलात. खरं म्हणजे मी वेळ नाही पाळू शकलो, नाईलाज आहे माझा. पुढच्याही अशाच मला जरा लेट होऊन जातील, तर ते आपण जरा हे आवर्त घेऊ. जरा फक्त ह्या विषयाच्या संबंधामध्ये ना कुणीतरी फक्त सूचना करा, भाषण नका करू. सूचना करा का आपलं कशा पद्धतीचं आंदोलन करायला पाहिजे. आंदोलन म्हणजे काय झालंय माहिती आहे का? त्यांना माहिती आहे का विश्वनाथ पाटील आले का निग मोर्चा निघतो, माणसं जमतात, घरी जायची घाई असते, परंतु तो ज्याच्या त्याच्या घरी जायला निघतो. मग विश्वनाथ पाटलांना भीती वाटते की ही माणसं जर नाही राहिली तर माझी फजिती होईल. मग विश्वनाथ पाटील निवेदन जाऊन देतात, मग ते खोटी खोटी आश्वासनं देतात आणि ती आश्वासनं ऐकून आपण परत तिथं भाषण करतो आणि सांगतो. पण आत्ताची जी लढाई आहे ही लढाई ही आरपारची लढाई झाली पाहिजे हे माझं मत आहे. त्याबद्दल कोणाच्या काय सूचना असेल तर त्या मला तुम्ही कराव्या. एक पंधरा मिनिट मी अजून थांबणार आहे.